नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. माहुल मुंबई येथे डोळे तपासणी शिबिर यशस्वी. शांतीलाल संघवी I institute Mumbai, वरचे आळी होळी उत्सव मंडळ व स्वराज्य पोलीस मित्र पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने दृष्टी मोफत मोतीबिंदू आणि संपूर्ण नेत्ररोग निदान शिबिराचे आयोजन माहुल कोळीवाडा येथील बालवाडी सभागृहात केले होते. मच्छीमार सेलचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे अध्यक्ष चंदू पाटील, हायकोर्टाचे वकील सुमित घुगे, वरची आळी होळी उत्सव मंडळाचे अध्यक्ष व समाजसेवक जयेश कोळी, होळी मंडळाचे सदस्य प्रशांत वैती उपस्थित होते. नेत्र चिकित्सा शिबिरामध्ये संगणक दृष्टी चाचणी, मोतीबिंदूची चाचणी, डायबिटीज रेटिनोपॅथी चाचणी, ज्यांना चष्मा लागला त्यांना अल्प दरात चष्मा वाटप करण्यात आले. या शिबिराचा लाभ 300 नागरिकांनी घेतला. चंदू पाटील यांनी मंडळाचे आभार मानले. अशा प्रकारे वारंवार शिबिर आयोजित करावेत, आमचे सहकार्य लाभेल असे प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. नागरिकांच्या आरोग्यासाठी वारंवार आरोग्य शिबिराचे आयोजन केले जाणार असे मंडळाचे अध्यक्ष जयेश कोळी यांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले.
दादा, या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे राजकारणापेक्षा समाजकारणाकडे जास्त ओढा असतो. तर राजकारण राजकारणाच्या जागेवर असतं, परंतु अनेक नागरिकांच्या समस्या असतात, त्या सोडवण्याचा त्यांचाही प्रयत्न असतो की तो पदाधिकारी कार्यकर्त्याच्या माध्यमातून. आज तुम्ही एका ठिकाणी गेला होता की जिथे डोळे तपासणीचं एक शिबिर आयोजित करण्यात आले, काय सांगाल?
जयेश कोळी, माहुल कोळीवाडा या ठिकाणी डोळे तपासणीचं शिबिर आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी मी मच्छीमार सेल महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मला त्या ठिकाणी बोलवलं होतं आणि त्या ठिकाणी मी त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो. आणि त्या ठिकाणी कोळीवाडे आहेत आणि मच्छीमार फिशिंग करण्यासाठी लोक समुद्रामध्ये जात असतात. काही लोकांना डोळ्याचा त्रास होतो, काही लोकांना डायबिटीसचा त्रास होतो, काही लोकांना बऱ्याचशा गोष्टीचा त्रास होत असेल. त्या ठिकाणी हे शिबिर आयोजित केले होतं आणि त्या शिबिरामध्ये जवळजवळ 250 ते 300 लोकांनी तपासणी केली आणि मला त्या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आयोजित केलं होतं. म्हणून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मच्छीमार सेल यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मी उपस्थित राहिलो आणि तिथं पाहणी करून आणि सर्वांना तिथं सहकार्य केलं आणि मी सर्व तिथं डोळे तपासणी त्या ठिकाणी मी सर्व चेकिंग करत होतो आणि सर्व डॉक्टरांची मी चर्चा करून त्या ठिकाणी मी मार्गदर्शन करत होतो.
बरं, त्या ठिकाणी जर कोणाच्या डोळ्याचा त्रास असेल की ज्याचं ऑपरेशन करावं लागेल किंवा अशा जर गोष्टी आहेत, तर डॉक्टरांशी तुम्ही चर्चा केली की एखादी आता आपले मच्छी बांधव हे तसे काही फार श्रीमंत नाही, सर्वसामान्य कुटुंबात आहेत, मग डोळ्याचं ऑपरेशन करायचं असेल किंवा मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने डॉक्टरांशी डिस्कस करून चर्चा केली?
लेडीज महिला डॉक्टर तिथं आल्या होत्या आणि काही पुरुष पुरुष डॉक्टर आले होते. त्यांच्या टप्प्याटप्प्याने मी त्यांच्या टेबलवर जात होतो आणि त्या ठिकाणी मी त्यांच्याशी चर्चा करत होतो कशा पद्धतीने केलं. त्यावेळेला माझी बीपीची तपासणी केली, माझी बीपी नॉर्मल आली आणि मी सर्व लेडीज महिलांना मार्गदर्शन करत होतो आणि त्या वडाल्यावरून सगळ्या हॉस्पिटलमधून आल्या होत्या आणि ते शिबिर त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आयोजित केलं होतं.
पण जर एखाद्याचा मोतीबिंदू किंवा डोळ्याचा तपास म्हणजे जर आजार असेल की ज्याचं ऑपरेशन करण्याची वेळ आली तर ते ऑपरेशन हे तुमच्या माध्यमातून कसं म्हणजे विनामूल्य होईल यासाठी काय तुम्ही प्रयत्न करणार आहात का?
त्या त्या ठिकाणी तसंच जर ऑपरेशन असेल तर देशाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांना मी भाऊ मानला जातो ते अजित पवार साहेब आणि प्रदेश अध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ते त्या ठिकाणी त्या लोकांना मदतीचा हात देऊ.
वरचीवाडी होळी उत्सव मंडळ व पोलीस मित्र पत्रकार संरक्षण व माहिती अधिकार संघटना मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने इकडे माहुल कोळीवाड्यामध्ये नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलं होतं. त्या शिबिरामध्ये नागरिकांनी भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे. सर्व नागरिकांचे मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद. तसेच आपल्या मंडळाला कोळी समाजाचे नेते श्री चंदूदादा पाटील यांनी भेट दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा मनापासून आभार व तसेच हायकोर्टचे वकील श्री सुमित घुगे सरांनी यांनी पण भेट दिल्याबद्दल त्यांचे पण खूप खूप आभार.
Bureau report, Prabodhandisha News, Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनदिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.